महायुतीची उद्या दिल्लीमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अमित शहा यांच्यासोबत ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आता बैठकांचं सत्र पाहायला मिळतंय. महत्त्वाची घडामोड समोर येते ती म्हणजे महायुतीची उद्या दिल्लीमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दिल्लीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाबाबत उद्याच तोडगा निघणार असं आता सूत्रांकडून समजतंय. त्यामुळे आता दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे आता राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार हे लवकरच स्पष्ट होणार. तीनही नेते, तीनही मोठे नेते महायुतीचे हे आता दिल्लीची वारी करणार आहे, दिल्लीला जाणार आहेत. अमित शहा यांच्या समोर बैठक होणार आहे. केंद्राकडून या संदर्भातल्या आधीच सूचना आलेल्या आहेत. आपापसात समन्वय साधून निर्णय घ्या, त्यानंतर केंद्राचा हस्तक्षेप करू, त्यानंतर दिल्लीला या. त्यानंतर आता दिल्लीमध्ये उद्या बैठक आयोजित करण्यात आली आहे. या संदर्भातले अपडेट्स देत आहेत रोहन कदम आमचे प्रतिनिधी. रोहन, काय वेगळे अपडेट्स मिळतात?
श्रेयस, खरं तर परवा दिवशी दिल्लीमध्ये जे आहे ते पहिल्यांदा तुम्ही तिघांनी मिळून एकत्रित बसून मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घ्या आणि मग दिल्लीकडे या असं सांगितलेलं होतं आणि आता कदाचित ते मुंबईमध्ये ठरलंय आणि सगळा हा कोण नेमका मुख्यमंत्री असणार किंवा काय नेमका फॉर्म्युला ठरला आहे या सगळ्याचा घेऊन अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार जे आहेत ते उद्या दिल्लीला जातील आणि उद्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांबरोबर अमित शहांसोबत जी आहे ती बैठक पार पडेल आणि त्यातून अंतिम निर्णय होईल आणि मुख्यमंत्री चेहरा जो आहे.
ठीक रोहन, जरा मी थांबवतो.